So hey guys, good morning आणि welcome back to my new video. आणि आजचा व्लॉग थोडा उशिराने स्टार्ट केला आहे, त्यामुळे ब्रेकफास्ट बी करून झालेला आहे आणि आता आम्ही करणार आहे ते डायरेक्टली जेवण.
आणि आज आमच्या जेवणाला बनवलेलं आहे काकडी, टोमॅटो, गाजर, कोशिंबीर, भात, मसूरची आमटी, कोबीची भाजी आणि ही लसूणीची चटणी. चला जेवूया.
तो गायज, आम्ही आता जेवून चाललो आहे ते स्प्लेंडर आणण्यासाठी. आमची एक स्प्लेंडर होती जुनी आणि ती जरा खराब झालेली होती, त्यामुळे आम्ही ती मेकॅनिककडे सारखी करायला दिलेली होती आणि ती आता रेडी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे ती आणण्यासाठी. सो माझ्या वांगडा बरो माझ्याबरोबर आहे तो अभिषेक आणि आम्ही दोघंजण चाललो आहे आणायला. So let's go. आणि बघा, ही आमची आहे स्प्लेंडर, बघू शकता. आणि इकडं काम चालू आहे थोडं. हे बघा, पेट्रोल घालत आहे. तो गायज, आता वाजलेला आहे करेक्ट सात वाजून चौतीस मिनटं आणि आम्ही गाडी घेऊन पोचलेलो आहे घरी. आणि आता आम्ही खाणार आहे ते शिकरण, चपाती आणि ही मुगाची आमटी. आणि हा पण इकडं खात आहे बघा. तो मी तुम्हाला नंतर भेटतो. तो गायज, ही बघा, ही आहे आमची गाडी आणि आता तुम्हाला दाखवतो याचा एक्झॉस्ट साऊंड. तर बघूया इकडं. तर हा बघा, हा किती मोठा आमचा एक्झॉस्ट साऊंड आहे तो. अशा प्रकारे हा साऊंड येत आहे. तो गायज, आम्ही आता येताना हा पेंट घेऊन आलेला, एक्रेलिक स्प्रे पेंट, आणि आम्ही हा पूर्ण इकडं मारणार आहे गाडीला. सो त्यामुळे पूर्ण एकदम चकाचक आणि एकदम शायनिंग दिसणार आहे गाडी. हो गायज, आमचा Finally पेंट करून झा झालेला आहे. तुम्ही इकडं बघू शकता, हा पूर्ण मॅट ब्लॅक मारलेला आहे, इंजिनला पण मारलेला आहे, तुम्ही इकडं बघू शकता. आणि त्यानंतर इकडं पुढे या पुढच्या कवराला पण मारलेला आहे. आणि याचा आम्ही हा पंखा आहे तो काढून उडवलेला आहे. आणि इकडून तुम्ही इकडं बघू शकता कशा प्रकारे आम्ही पेंट केलेला आहे तो.
आणि नंबर प्लेट आहे ती खराब झालेली होती, त्यामुळे लावायची उरलेली. सो आम्ही ती लावणार आहे. आणि इकडं थोडंसं बारीकसं काम उरलं आहे. हे बघा, हा पेंट आहे तो हा पूर्ण काढायला पाहिजे मला. सो मी हा नंतर काढेन, तोपर्यंत हे बघा अशा प्रकारे ही आमची स्प्लेंडर रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला आता एक्झॉस्ट साऊंड तुम्हाला दाखवतो, आवाज कसा येतो तो. आणि त्यानंतर आम्ही इकडं तुम्हाला दिसू शकतो, इकडं आम्ही हा पूर्ण रोप बांधलेला आहे, इकडं पण बांधलेला आहे पाठीमागून बघा तुम्ही. आणि इकडं आम्ही काय केलं आहे ते बघा, इकडं आम्ही पूर्ण नायलॉन दोरी घेतलेली आहे आणि ती पूर्णपणे बांधलेली आहे. आणि त्याच्यावरून आम्ही आता ब्लॅक पेंट मारणार आहे. तो गायज आता मी तुम्हाला दाखवतो एक्झॉस्ट साऊंड याचा. हा बघा. तो गायज हे बघा, हा आहे एस सी प्रोजेक्ट. आणि इकडं अशा तऱ्हेने इकडं तो बसणार आहे. त्याला आणखी एक बँड पाईप येणार आहे आणि त्याला तो बँड पाईप आणि हा सायलेन्सर दोन्ही याला गॅस वेल्डिंग करावं लागतं आणि ते आम्ही धारबंदोड्याला जाऊन करणार आहे. तिकडं जवळच आहे एकदा गॅस वेल्डिंग करणारा. सो ते तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये बघा कशा तऱ्हेनं फिट केलेला आहे हा सायलेन्सर. तो गायज मी आता अभिषेकला पोचवायला चालला आहे धारबंदोड्यापर्यंत, कारण त्याचे बाबा आहे तिकडे येणार आहेत धारबंदोड्याच्या न्यायला. सो बघा आता रात्रीचे वाजलेले आहे करेक्ट नऊ वाजून दहा मिनटं आणि आता मी पोचत आलेला आहे. हे बघा. सो आम्ही फायनली इकडं धारबंदोड्याला पोचलेलो आहे आणि हा पणजी बेळगाव हायवे आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही इकडं थांबलेलो आहे. तो गायज आता अभिषेकला सोडून मी फायनली घरी पोचलेलो आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.